नमस्कार मित्रांनो, दोन हजार चौदा पासून भाजपची देशातली आणि महाराष्ट्रातली घौडदौड आपण नेहमीच बघत आलेलो आहोत. परंतु गेले कित्येक दशकं पश्चिम महाराष्ट्र हा काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या ताब्यातला होता. परंतु या पुरोगामी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा गड मानला जात होता, अशा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपने नेमका प्रवेश कसा केला असेल बरं? नेमकं भाजप या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसा जिंकला असेल हेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सध्याच कोल्हापूर येथे झालेली दंगल आपल्याला माहिती आहे. खरं तर विशाळगडावरचं अतिक्रमण काढायला गेल्यानंतर संभाजीराजेंसोबत गेलेले काही कार्यकर्ते होते, कदाचित त्यातले काही हौशे कौशे असतील किंवा इतर संघटनांचे असतील. त्यांनी एका विशिष्ट समाजाच्या प्रार्थना स्थळावरती आणि गावावरती हल्ला केल्याचं बोलल्या जातंय. नेमकं हे सगळं वातावरण सुरू कधीपासून झालं? या पुरोगामी पश्चिम महाराष्ट्रामध्ये धार्मिक दंगलीचं वातावरण बनलं कधी? आणि नेमकं या सगळ्या गोष्टींचा फायदा घेत भाजप तेथील सत्ता केंद्र कसं बनलं हेच आपल्याला जाणून घ्यायचंय. खरं तर मित्रांनो, दोन हजार नऊ पर्यंत भाजपची किंवा शिवसेनेची युती कुठल्याही प्रकारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये विजय मिळवू शकत नव्हती. परंतु दोन सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर या काळामध्ये सांगली मिरज येथील महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक दंगल झाली. या दंगलीचं निमित्त असं होतं की अफजल खानाचा वध दाखवणारे काही होर्डिंग, काही बॅनर मिरज येथे लागले आणि यावरून विशिष्ट समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांनी हे बॅनर फाडलं. आता खरंच हे बॅनर का लावण्यात आले होते? ते धार्मिक भावना भडकवण्यासाठी लावण्यात आलेले होते का? आणि जे फाडले गेले ते सुद्धा धार्मिक भावना भडकवण्यासाठीच फाडले गेले का? हे प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. परंतु ते बॅनर लावण्यात आले पूर्ण शहरभरामध्ये आणि त्यातील एक बॅनर हे फाडण्यात आलं. हे बॅनर फाडल्यानंतर मात्र तिथे दंगल उसळली आणि या दंगलीचं रूपांतर इतक्या मोठ्या जाळपोळीमध्ये झालं की करोडोंची मालमत्ता जळून खाक झाली. तब्बल तीन दिवस मिरज येथे कर्फ्यू लावलेला होता. सात दिवस मिरज सह सांगली जळत होतं आणि या सगळ्या गोष्टींचा गुन्हा याचं केंद्र होतं ते म्हणजे भाजप शिवसेना. यामध्ये चंद्रकांत पाटील आणि त्यांचे सहकारी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. खुद्द गोपीनाथ मुंडेंनी मिरज येथे भेट दिली आणि त्यानंतर तेथील महानगरपालिका निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते पहिल्यांदा भाजपने सत्ता मिळवली. तर एकूणच मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्र असं आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा समोर येतं तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र.
अत्यंत समृद्ध असलेला पश्चिम महाराष्ट्र, मग तो पैशानी असो की विचारांनी असो, अशा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये धार्मिक दंगल घडली. या धार्मिक दंगलीचं लोण हळूहळू मिरज, सांगली, सातारा, कोल्हापूर या सगळ्या भागांमध्ये पसरलं आणि या सगळ्या भागांमध्ये भाजपला एक संजीवनी मिळाली, भाजपला कार्यकर्ते मिळाले आणि भाजपला एक ओळख मिळाली. तिथून पुढच्या पाच वर्षांनंतर मात्र भाजपने या पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलेच पाय रोवले आणि आजही पश्चिम महाराष्ट्र आता भाजपच्या काही प्रमाणामध्ये नक्कीच ताब्यात आहे. येणाऱ्या काळामध्ये धार्मिक दंगलींमुळे वेगवेगळ्या ठिकाणी होणारे फायदे कितपत कुठल्या राजकीय पक्षाला फायदा देतील हे येणारा काळ आपल्याला सांगेलच. परंतु तोपर्यंत जर आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विचारपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर राजकीय, सामाजिक, वैचारिक वेगवेगळ्या गोष्टी अशाच बघत राहण्यासाठी या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.